हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक दुसऱ्या तिसऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघू शकता किती वर्षांनी नाही का मी आज ब्लॉग बनवते असं. आणि आता मस्त झोप झालेली आहे आणि माझे आहो काम करतायत बघा. फायनली माझ्या बाथरूमचं फायनली काम झालेलं आहे. किती महिने झालं हो साहेब वरचं बाथरूम बांधून? 3 महिने झाले, 3 महिने. तरी पण वायरमॅन आलंच नाही गिझरचा बोर्ड बसवायला. आणि आहोच करतायत बघा बाथरूमचं काम. अहो आज सगळं काम जमतं पण करणार कोण? तर आज त्याचा मुहूर्त लागलाय. आता वायरमॅनचा काय माहिती कधी मुहूर्त लागणार. आणि तुम्हाला दाखवते, असं भारी मला पाहिजे होतं तसं बाथरूम मी बनवलेलं आहे. म्हणजे आहोनी बनवले, मी सांगितलं मला तसं बाथरूम पाहिजे. कुणा कुणाचे काय काय स्वप्न असतात ना, माझं स्वप्न होतं मला असं बाथरूम पाहिजे. तर तुम्हाला दाखवते माझं बाथरूम. आणि <laughs> कोण कोण नाही का हे दाखवते बेडरूम काय काय मी दाखवते बाथरूम. हा आहे माझा बेडरूम असा. आणि हे बघू शकता असा माझा बेडरूम आहे. आणि तिथंच अहो माझं आता काम करता, दाखवते थांबा. असा मोठा एक असा बघा अटॅच, इथं माझं इकडे बेडरूम आणि समोरच असा माझा इकडे बेडरूम आहे. आई काय बोलतात बाथरूम. हे बघा गिझरची वायर ओढली, तो वायरमॅनच नाही तेवढा भाव खातोय एक बोर्ड जोडायला. येत नाहीत लोक असं छोट्या छोट्या कामाला. हे बघा आणि इकडं आहोंचं चालू आहे. <laughs> त्याला काय म्हणतात साहेब? तर इकडं बघा भांडं वगैरे बसून झाले. आणि असा मस्त मोठा मोठा माझा बाथरूम झालाय बघा रेडी. फक्त आता गिझरचं वायर जोडायची राहिली, पण ते कधी होणार काय माहिती. होय हो?
होईल.
कधी पण. तर 3 महिने झालं चालू आहे एक एक एक. असं म्हणताल कुठं जाता बाथरूममध्ये, आमच्याकडे खाली 2 बाथरूम आहेत. हा आहे फक्त वरचा, बघू शकता आहोनी केलेला आहे फायनली. झालं का?
डन.
डन का? आहोंना सगळं प्लंबिंगचं काम जमतं बरं का, प्लंबर पण आहेत ते. हे झालं, काय झालं आता? असं झालेलं आहे. कसा वाटला माझा बाथरूम बघू शकता.
हा, माझी आजची इच्छा होती माझा बाथरूम असा व्हावं, तर तसा झालेला आहे. देख सकते हे इधर. आता फक्त तिथं शावर बसवायचं. बघा, तिकडं पॉईंट सोडलाय, तिथं शावर. आणि इकडं हे इकडचं प्लॅस्टिकचा नळ का सोडलाय की गिझरला प्लॅस्टिकचा नळच पाहिजे. आणि इकडं आहे तो डेली यूजसाठी. तर आता शावर पण बसन. तर चला, आता जाऊया खाली. तर बघू शकता, खाली आले. अहो कामावून आलेत. आल्याला त्यांना घरातलं काम करायला लावलं आणि मी आता ठेवलं चहा. कोण कोण चहा पितं बरं सांगा. काय माहिती रोज काय चहा पितो. अरे देवा, पडलं बघा माझं हे. तर चहा केलेला आहे मी आता. या चहा प्यायला संध्याकाळी. हा ब्लॉग कधी टाक जातोय काय माहिती, पण या चहा प्यायला. आणि माझं पण डोकं असं जरा झोपले ना, असं जाम झाले. मी पण आज चहा पिणार आहे. बघा, आलं टाकले खूप सारं आणि असं घट्ट घट्ट चहा ठेवलाय. आहो बघा काय कर. बघा, आहो आले. आता काम झाले, बसलेत मोबाईल बघत. चहा देते. आणि रोजचा प्रश्न, भाजी काय बनवू? ते पण वैतागलेत, मी पण वैतागते. रोज सगळ्या बायकांना एकच प्रश्न असतो, भाजी काय बनवा. सकाळ संध्याकाळ काय बनवायचं काय माहिती. आणि आवाज कमी करा ना. कोणी आहोंना गाणं लय आवडतं वाटतं का?
येस.
बाळा, ये ना वरती, बत्ती लावायची आहे. तर बघू शकता, माझ्या पुतणीला बोलवते आणि तिला कधीच बोलवते बत्ती लावतं, लावत नाही. आणि बघा, माझ्या अंगात खूप रक्त कमी आहे, तर काय सांग.
माझं पिऊन पिऊन तुझं कमी झालं खरं.
<laughs> कधी पिलं मी तुमचं रक्त? हे बघा, मी यांचं रक्त पिले असते तर मग माझ्यात कमी कसं झालं असतं? तर बघा, बोलतेत माझं रक्त पिते. बत्ती लाव ना बाळा. तर मी काय म्हणत होते, यांचं रक्त पिते मी. आणि मला एवढं खायला आहे, माझे पप्पा एवढं, अहो एवढं आणतं तरी माझ्यात रक्त कमी. मी काय करू? खूप माझे पाय दुखतात माहिती आहे का? चलायला ना अशी हे व्हायला लागले. हे बघा, सगळं इकडं लाल लाल पाहिजे ना, पांढरं पांढरं आहे. काय करू मी आता? तर आता उद्यापासून मी काय चालू करणार आहे तुम्हाला दाखवते. असे एवढे भरण्या भरू भरू तूप आहे खायला, फ्रीज भरू भरू फळं आहेत, खजूर आहे, तरी पण मला बरं नाही आहे. काय माहिती काय झाले. आणि आता उद्यापासून मी काय चालू करणार आहे तुम्हाला दाखवते. चला, आता उद्यापासून हे खायचं प्यायचं. बघू शकता, आता रोज मी हे पिणार आहे नारळ पाणी. किती दिवस पिते काय माहिती, पण पिणार आहे. पण मला आवडत नाही तरी पण मी आता पिणार. माझे पाय ते खूप दुखत आहेत आणि नारळ पाण्याने थोडं एक सलाईनची ताकद देतं मग.
असं मस्त आता रोज चालू करणार आहे नारळ पाणी. चला, आता मस्त असं चहा पिते बघा मी.
ते साखर टाकली का?
टाकली हो. आणि अहो, आज तुम्ही तेल लावून दिले ना, एवढी भारी झोप लागली ना, आई शपथ. हा बघा, आहोनी मला आज एवढं तेल चोपलंय. खूप भारी मसाज केली बरं का. मी पार्लरवाले असून शिकून मला एवढं भारी नाही येत. त्यांनी एवढं भारी तेल चोपून दिलं ना, असलं झोप आली मला. Thank you बरं का. ओ, लय भारी वाटलं. मी आता झोपले तर कधी झोपले कळलं पण नाही. नाही आहे, थोडं पण गोड नाही आहे. नाही, चहा चहा मी प्यायणार आहे म्हणून थोडीच टाकली साखर. चांगली नसती हेल्थसाठी.
नको पिऊ.
थोडं डोकं जड वाटायला लागलं. आपल्या महाराष्ट्र म्हणजे भारतात चहा पिलं की डोकं कमी होतं दुखायचं. तर चला, आजसाठी एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना. सबस्क्राईब पण कमी होत नाही, मग वाढायला म्हणून माझं रक्त कमी व्हायलंय. तर चला, आजसाठी एवढं. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night. हा, चहा पिते मी चहा.